Next आहे व्हॅक्सिनेशन. व्हॅक्सिनेशनमध्ये गर्भधार गरोदरपणामध्ये आईला संसर्ग होऊ नये याच्यासाठी काही व्हॅक्सिन घेणे गरजेचे असते. रुबेला, व्हेरिसेला, जर फ्लूचा सीझन असेल तर फ्लू व्हॅक्सिनेशन. जर आपला जोडीदार हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह असेल तर हेपॅटायटिस बीची व्हॅक्सिनेशन देखील करून घेतले जाते. नेक्स्ट आहे न्यूट्रिशनल सप्लिमेंटेशन. याच्यामध्ये फॉलिक ॲसिड आणि विटॅमिन्सच्या कमतरतेमुळे होणारे जे काही बाळामध्ये जन्मजात दोष असतात ते टाळण्यासाठी, बर्थ डिफेक्ट कमी करण्यासाठी आपण गर्भधारणेपूर्वी फॉलिक ॲसिड आणि विटॅमिन्सची घेण्याचा सल्ला देतो. Folic acid five M G O D at least three month before pregnancy आपण चालू करायला हवे. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी अगोदर करायच्या काही ब्लड टेस्ट असतात, काही इन्व्हेस्टिगेशन्स असतात, प्रिनेटल इन्व्हेस्टिगेशन. त्याच्यामध्ये to rule out H B, to rule out diabetes, to rule out R H positive or R H mother, R H negative mother, urine routine, urine culture, to rule out some antibodies against rubella, varicella, to rule out some viral markers. अशा पद्धतीने काही तपासण्या करून घेतल्या जातात. जर आपल्याला बाळ आणि आई या दोघांचे आरोग्य उत्तम हवे असेल आणि भविष्यातील त्यांच्या गुंतागुंत कमी करायची असेल तर आपण to healthy and to safe प्रेग्नन्सीसाठी प्रिकन्सेप्शनल counselling करून घेणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने त्याचा फायदा होऊ शकतो. Thank you.